नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा सेवेबद्दल जी खरं तर अक्षरशः जीवनदायी ठरू शकते. हो, ही सेवा म्हणजे आपली रुग्णवाहिका सेवा आणि तिचे दोन सर्वात महत्त्वाचे क्रमांक आहेत 108 आणि 102. जरा विचार करा, एखादा अपघात झालाय किंवा हृदयविकाराचा झटका आलाय, अशा कुठल्याही गंभीर परिस्थितीत रुग्णाला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोचवणं हे उपचारांइतकंच किंबहुना त्याहूनही जास्त महत्त्वाचं असतं ना? आणि त्यासाठी रुग्णवाहिका वेळेवर पोचणं सगळ्यात गरजेचं आहे. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या क्रमांकापासून, तो म्हणजे 108, जो सगळ्या मोठ्या वैद्यकीय आणीबाणीच्या वेळी आपली खरी जीवनरेखा ठरतो. हो, हाच तो नंबर 108. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा 24 तास 7ही दिवस उपलब्ध आहे आणि ती पूर्णपणे मोफत आहे. तुम्ही या नंबरवर फोन करता तेव्हा तुमचा कॉल थेट प्रशिक्षित कर्मचाऱ्यांकडे जातो. ते तुमची परिस्थिती समजून घेतात आणि लगेचच रुग्णवाहिका पाठवल्याची व्यवस्था करतात. पण प्रश्न हा आहे की 108वर नक्की फोन कधी करायचा? तर ऐका, मोठा अपघात झाला असेल, हृदयविकाराचा झटका आला असेल, छातीत खूप दुखत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल किंवा कोणी अचानक बेशुद्ध पडलं असेल, अशा कोणत्याही गंभीर वैद्यकीय आणीबाणीच्या परिस्थितीत दुसरा कुठलाही विचार न करता थेट 108 डायल करायचा.
बरं, आता वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या क्रमांकाकडे. हा क्रमांक खास करून माता आणि मुलांच्या आरोग्यासाठी एक मोठा आधार आहे. बघूया 102 हा नंबर नेमका कशासाठी आहे.
तर हा जो 102 नंबर आहे ना, तो खास करून गरोदर महिला आणि लहान मुलांसाठी आहे. म्हणजे बघा, ही काही 108 सारखी थेट आणीबाणीची सेवा नाहीये, पण एका विशिष्ट गटासाठी ही वाहतूक सेवा खूपच गरजेची आणि महत्त्वाची ठरते. मग ही सेवा कधी वापरायची? समजा एखाद्या गरोदर महिलेला प्रसूतीसाठी हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे किंवा प्रसूतीनंतर आई आणि बाळाला सुखरूप घरी आणायचे आहे किंवा मग एखाद्या आजारी नवजात बाळाला दवाखान्यात न्यायची गरज आहे, या सगळ्या वेळी 102 हा क्रमांक कामी येतो. आणि खरं सांगायचं तर ग्रामीण भागात ही सेवा म्हणजे एक वरदानच आहे.
म्हणजे बघा, आता फरक अगदी सोपा आणि स्पष्ट आहे. 108 हा नंबर आहे सर्व प्रकारच्या गंभीर वैद्यकीय आणीबाणीसाठी आणि 102 हा नंबर आहे खास करून गरोदर महिला आणि नवजात बालकांसाठी. योग्य वेळी योग्य मदत मिळावी यासाठी हा फरक लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे.
आणि हो, यातली सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे माहिती आहे? ह्या दोन्ही सेवा 24 तास उपलब्ध तर आहेतच, पण त्या पूर्णपणे मोफत आहेत. हो, यासाठी एक रुपयाही खर्च करावा लागत नाही. त्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती कशीही असो, प्रत्येक व्यक्ती या जीवनदायी सेवेचा लाभ घेऊ शकते. ठीक आहे, आता आपल्याला नंबर्स तर कळाले, पण फक्त फोन लावून काम भागत नाही, बरोबर? मदत प्रभावीपणे आणि लवकरात लवकर कशी मिळवायची?
त्यासाठी फोनवर आपण देत असलेली माहिती अगदी स्पष्ट असणं खूप गरजेचं आहे.
फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, रुग्णाचं अचूक ठिकाण सांगा. दोन, नेमकी समस्या काय आहे, काय झालंय ते स्पष्टपणे सांगा. आणि तीन, तुमचा स्वतःचा संपर्क क्रमांक द्या. अशावेळी जर आपण शांत राहून माहिती दिली तर मदत आपल्यापर्यंत खूप खूप वेगाने पोहोचू शकते.
आता आपण येतोय या सगळ्यांतल्या सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर. एक अगदी छोटीशी गोष्ट आहे, पण ती खरंच कोणाचा तरी जीव वाचवू शकते. आणि ती कृती म्हणजे 108 आणि 102 हे दोन्ही नंबर आत्ताच्या आत्ता आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. कारण बघा, ऐन आणीबाणीच्या वेळी त्या तणावात नंबर शोधायला लागलो ना, तर आपला खूप महत्त्वाचा वेळ वाया जातो. त्यामुळे ही एक छोटीशी तयारी खूप मोठी मदत करू शकते.
तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, 108 आणि 102 हे फक्त फोन नंबर्स नाहीत, हे थेट वैद्यकीय मदतीशी जोडणारे दुवे आहेत, जे खरंच अक्षरशः जीव वाचवू शकतात. आणि ही माहिती फक्त स्वतःजवळ न ठेवता तिचा योग्य वापर करणं ही कुठेतरी आपली सगळ्यांची एक सामाजिक जबाबदारी आहे.
म्हणून जाता जाता एकच प्रश्न आहे, विचार करा. एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी आपली तयारी आहे का?